नमस्कार, मी अविनाश चिलेकर. पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवड महापालिकाची जी आता निवडणूक सुरू आहे त्या संदर्भात चर्चा करतोय. माझ्यासोबत आहे ज्येष्ठ पत्रकार अतुलजी परदेशी. अतुलजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. खरं तर पिंपरी चिंचवडची निवडणूक काय मोडमध्ये आहे आता आज आणि उद्या दोन दिवस ते माघारीची मुदत आहे, त्याच्यामध्ये किती लोक माघार घेतात काय माहित नाही. परंतु कालची एक सगळ्यात महत्वाची याच्यातली घडामोड अशी आहे की रवी लांडगे हे पुन्हा एकदा बिनविरोध झालेले आहेत. भाजपचे रवी लांडगे मागच्या दोन हजार सतरा मध्ये सुद्धा बिनविरोध झाले होते, यावेळेस बिनविरोध झाले. आणि आता अशी खबर पण आहे की आणखीन भाजपच्या दोन सीट बिनविरोध होण्याची शक्यता आहे. जे झाल्याशिवाय आपण त्याविषयी बोलणार नाही. परंतु या निवडणुकीमध्ये नेमकी कोण कोणाचा आहे हे तर काहीच समजत नाही. कोणत्या पार्टीचा कोण उमेदवार आहे, कुणी कोणाचा पळवला, ही इतका प्रचंड गोंधळ आहे. आता हे सगळे घडामोडी पुढच्या दोन दिवसामध्ये सगळे त्या स्थिर होतील आणि तिथून पुढे खऱ्या अर्थाने प्रचार रंगात येईल. ही निवडणूक आहे कशी, आगळी वेगळी आहे कशी, त्याच्यामध्ये प्रचाराचे मुद्दे काय राहतील, पुढे काय परिस्थिती राहील, पंधराला मतदान आहे, सोळाला निकाल आहे, या संदर्भात आपण अतुलजींशी चर्चा करणार आहोत. अतुलजी, मला सांगा, तुम्ही पाहताय गेले पंधरा दिवस हा सगळा पिंपरी चिंचवडमधला गोंधळ पाहताय. शेवटच्या टप्प्यापर्यंत एकही पक्षाने त्यांच्या अधिकृत उमेदवारांची यादी दिली नाही. भाजपने इतकं गुलदस्त्यात ठेवलं की शेवटी त्यांचे तीन उमेदवार कमळापासून वंचित राहिले कालच्या याच्यामध्ये, इतका तो गोंधळ झाला. शिवसेनेची यादी कालपर्यंत आली नाही, राष्ट्रवादीची यादी कशी बशी काल आली. म्हणजे हा सगळा ह्या लोकांना इतका संभ्रम आहे, कोणालाच कॉन्फिडन्स नाही आपण सत्तेमध्ये येऊ असं, म्हणजे इतके ते भेदरलेले आहेत. आणि आवक जावक सगळी पाहिली, तुम्हाला सगळं सिनरिओ, तो समोरचं चित्र कसं दिसतंय, याचं निवडणुकीचं चित्र कसं दिसतंय?
नमस्कार. सर्वप्रथम पीसीबी टुडेच्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर
तुम्हालाही शुभेच्छा. <laughs> ते राहिला
खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक ही फक्त शहरातील लोकांची लक्षवेधी राहिलेली निवडणूक नाहीये. राज्यातल्या जे चांगले राजकीय लोक जे विश्लेषण करतात त्यांच्यातही लक्षवेधी निवडणूक आहे.
हम्म
या निवडणुकीचं वैशिष्ट्य तुम्ही जे सांगितलं आता की अगदी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या काही मिनिटं असताना सुद्धा आपण काही उमेदवार एबी फॉर्म घेऊन पळताय, ही परिस्थिती आपण भल्या मोठ्या पक्षांच्या उमेदवारांची पाहिली.
पाहिली बरोबर. हम्म
पण सर, हे जे घडामोडी घडल्या ना, याला सर्वस्वी फक्त कार्यकर्ते जबाबदार नाही, यांचे नेते मंडळी खूप मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे.
येते मग अगदी खरं
कारण नेत्यांनी लोकसभा हातातून काढून घेतली, विधानसभा काढून घेतली, त्यांचं सगळं झालंय. आणि आता ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने, ज्या कार्यकर्त्यांनी एवढ्या वर्ष सतरंजा उचलल्या त्यांना न्याय देण्याची ही खरं तर निवडणूक आहे.
बरोबर बरोबर बरोबर
नऊ वर्षानंतर निवडणूक लागते आणि अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या त्या आपल्या प्रभागात कामं केलीत, लोकांपर्यंत ते गेले. बरं, तुम्हाला उमेदवार नाही द्यायचा ना, आधीच सांगून टाका. पण केसाने गळा कार्यकर्त्यांचा कापला गेलेला आहे.
खरंय खरंय. हम्म
आता ही शेवटच्या क्षणापर्यंत ज्या पद्धतीने एबी फॉर्म देण्याचे जे प्रत्येक पक्षाने डाव आखलेत, यामागचं कारण प्रत्येक पक्षाचं तेच आहे की बंडखोरी होऊ नये.
हम्म बंडखोरी
याच्या पलीकडे काय? पण पक्षांना हे कळत नाही का की आपण जर काही एबी फॉर्म नाही दिले तर तो काय उमेदवार जो आहे तो काय नवीन नौका आहे का? तो अपक्ष उमेदवार भरून ठेवतो ना, त्याचे एबी फॉर्म नसले तरी त्याचा आधी फॉर्म भरून झालेला आहे, त्याला फक्त एबी घ्यायचा आणि जोडायचा आहे, याच्यापेक्षा वेगळं काय आहे?
करू शकतो. बरोबर बरोबर, खरंय, जोडायचं.
त्यामुळं आता पाहणं हे महत्वाचं ठरणार आहे की ज्या निष्ठावान कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, इथं तर आपण पाहतो की दोन राष्ट्रवादी एकत्र लढते, शिवसेना स्वतंत्र लढते, कारण महायुती झालेली नाहीये.
बरोबर.
त्यामुळे ज्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी अहोरात्र काम केलं, ज्यांना पक्षाने एबी फॉर्म दिले नाही, त्यांची भूमिका आता काय आहे?
हम्म
ते दोन तारखेच्या उद्याचं जे चित्र आपलं स्पष्ट होणार आहे, ते माघार घेत आहेत का?
त्याच्यामध्ये क्लिअर होईल. हम्म
जर का त्यांनी माघार नाही घेतली, ते जर का निवडणूक रिंगणात उभे राहिले तर मतदार काय निर्णय घेत आहेत?
त्याच्यावरती बरंच काही आहे.
मतदार ह्या आयारामांना स्वीकारणार का ज्या निष्ठावंतांनी आजपर्यंत नळ, लाईट, गटार, रस्ते या सगळ्या गोष्टीसाठी मतदारांना वेळ दिलेला आहे त्यांना स्वीकारणार?
हम्म
या खूप सगळ्या गोष्टी सर खूप महत्वाच्या. पण आपण जे काही पंधरा दिवस सगळं पाहतोय, ज्या पद्धतीने शहरामध्ये हे निवडणूक लागल्यानंतर एक वातावरण तयार झालं होतं आणि मागच्या दोन हजार सतरा ते बावीस भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना ज्या पद्धतीने भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्याच्यानंतर बावीस ते पंचवीस हे प्रशासनावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले, लूट.
बरोबर. हम्म लूट.
पण ही लूट करताना राज्य सत्तेत कोण आहे, देशात सत्तेत कोण आहे, इथले कोण मोहरके ह्या प्रशासनाला हाकतंय, हे सगळ्यांना उघड्या डोळ्याने पाहिलेले आहे सगळ्या लोकांनी.
माहिती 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 माहिती.
त्यामुळे आता लोक ह्या निवडणुकीची वाट पाहून होते, पण ह्या राज्यकर्त्यांनी सोयीस्करपणे हे निवडणूक जनतेच्या हातातच ठेवली नाही, कारण उमेदवार जनतेचे नाहीये ना, त्यामुळे जनतेचे उमेदवार नाही म्हटल्यावर निवडणूक जनतेच्या हातात नाहीये.
<laughs> नाही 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 नाही
त्यामुळे काय आयत्या वेळी घडल हे आता सांगणं कठीण होईल.
<laughs> मला याच्यामध्ये मला असं दिसतंय, मी ज्या ज्या उमेदवारांशी बोललो जे भाजपचे निष्ठावंत आहे, मी आता सचिन साठे, साधं नाव सचिन साठे हे काँग्रेसचे अगदी लॉयलिस्ट, राहुल गांधींच्या बरोबरचे अगदी, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला का तर लक्ष्मण जगताप हयात होते, त्यांनी त्यांना खास निमंत्रित केलं की तू इथे पाहिजेस म्हणून, तुला पुढचा म्हणजे आमदार म्हणून पाहतो, महापौर म्हणून पाहतो.
मोठं नाव,
आले, त्यांची उमेदवारी कापली. अश्विनी चिंचवडे, ज्या चिंचवड गावातल्या सर्वश्रुत नगरसेविका आहेत, त्या सुद्धा अक्षरशः म्हणजे त्यांची परिस्थिती, गजानन चिंचवडे जे श्रीरंग बारण्यांचे राईट हँड, सगळी प्रचार यंत्रणा तीन निवडणुकात हाताळत होते, त्यांच्या मिसेस त्या भाजपमध्ये आल्या का तर उमेदवारी मिळेल, त्यांची उमेदवारी कापली. महेश कुलकर्णी, शेखर चिंचवडे, म्हणजे असे केशव घोळवे, बरीच नाव आहेत अशी. पण आता माझ्या माहितीप्रमाणे मी सर्वांशी बोललो, ते सगळेजण बंडाच्या पवित्र्यात आहेत. म्हणजे ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केले ते म्हटले आम्ही धडा शिकवणार ह्या पद्धतीने. त्यामुळे भाजपला हे कुठेतरी जड जाईल. भाजपने जी आयारामांची जी भरती केली आहे ना प्रचंड, जो अतिरेक केला त्याचा तो अतिरेक भाजपला कुठेतरी नडणार असं मला तरी दिसतंय.
संख्या वाढवली.
मला याच्यामध्ये तुम्ही जे बोलला दोन हजार सतरा ते बावीस भाजपची सत्ता होती, भ्रष्टाचाराची बरीच प्रकरणं, तुम्हाला समोर काय दिसतं ह्या निवडणुकीमध्ये प्रचारातले प्रमुख मुद्दे कोणते राहतील?
सर, प्रमुख मुद्दे भ्रष्टाचाराचे हे या शहरासाठी खूप महत्वाचे, ते असलेच पाहिजे.
कुदळवाडीचं प्रकरण तुम्हाला आठवतंय, काय ते कुदळवाडीचं झालंय? आमदारांनी एका ठिकाणी दौंडला कुठेतरी सभेमध्ये सांगितलं की मी कशा पद्धतीने बुलडोजर फिरवलेला आहे, हजार एकर जागा रिकामी केली.
हजार एकर जागा रिकामी केली
कशासाठी केली होती? विधानसभेत म्हणजे सुरू असताना काय मांडलं होतं, रोहिंगे तिथं, बांगलादेशी तिथं, त्यांना किती सापडले?
बांगलादेशी, एकही नाही.
हा, मग जागा नेमकी रिकामी करून कोणाचं तिथं हित साधायचं होतं? ती जागा रिकामी केलेली बिल्डरच्या घशात घालायची होती का?
हम्म.
नेमकं करायचं काय होतं? बरं, सर्वसामान्य माणूस काही जर का त्याच्या अडीअडचणी घेऊन जातोय तर तिथं नगरसेवक नाही, प्रशासन आपलं मनमानी कारभार करतोय. ते छत्तीस बंगल्यांचं प्रकरण आपण पाहिलं इंद्राणीचं, ते सगळे ते बंगले त्या ठिकाणी जमिनीत ध्वस्त करण्यात आले.
इंद्रायणी पात्रातलं
त्या लोकांच्या किती आहेत अजून ही सगळी प्रकरणं.
अशा तीन हजार बंगले आहेत अजून
त्यामुळे जनता आता ही निवडणूक जे काही भ्रष्टाचार तुम्ही सगळे प्रकरण मांडलीत, रोज आपण मांडत होतो माध्यम म्हणून, लोक पाहत होती.
मांडलेत मांडले.
त्यामुळे लोकांना आता प्रश्न हा पडलाय की ही निवडणूक आम्ही भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर डोक्यात डोळ्यासमोर घ्यायची का, ज्या पद्धतीने आयराम गायराम झालेले आहेत तिथं कुठेतरी भाजपला धडा शिकवायचा आहे का, निष्ठावंतांना आम्ही मतदान करायचं जे अपक्ष उभे राहतील बंडखोरी करून.
हम्म. बरोबर.
त्यामुळं मतदार संभ्रमित आहे, मतदारालाच कळायला तयार नाही की मी आता निर्णय काय घेऊ, म्हणजे कोणता झेंडा घेऊ.
हम्म. हम्म.
आता ही परिस्थिती त्या कार्यकर्त्याची नाही मतदाराची झालेली आहे मतदान करण्यापूर्वी.
त्यांची मतदाराची झालेली
ही वेळ मतदारावरती येऊन टेपलेली आहे. त्यामुळं आणि काय सर माहिती का, ज्याच्या आता ससा तो पारधी.
ते तर आहेच, ते सरळ सरळ
आपण मागच्या काही अनेक निवडणुका पाहिल्या तर आजचा निकाल पहा, म्हणजे काल प्रभाग क्रमांक दोनचा आपण निकाल पाहिला की छाननीची वेळ सकाळी अकराची वेळ, छाननीला किती वेळ लागतो?
बरोबर
तास, अर्धा तास, एक तास.
खरंय.
भाजपचे उमेदवार माजी महापौर राहुल जाधव यांच्यावरती त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं वसंत बोराटेंनी.
हम्म. बरोबर आहे.
बाराला निकाल द्या, एकला द्या, रात्री अकरा अकरा बारा वाजेपर्यंत ते बोराटे त्याचे कार्यकर्ते गेटच्या समोर लोक बसून होते हजारो, तरी निकाल नाही.
नाही, रात्री पण आलं नाही, आता सकाळी निकाल आला. हो बरोबर.
आणि येऊन निवडणूक निर्णय अधिकारी आले, म्हटले आज रात्री काही देत नाही, उद्या सकाळी अकराला देतो. आणि आता थोड्या वेळापूर्वी समजतंय वैध केला अर्ज.
वैध केला अर्ज.
म्हणजे काय, राज्य सत्ता तुमची, केंद्र सत्ता तुमची, मग मतदार काय निर्णय घेतील?
हम्म हम्म हम्म.
हे बघा, आता आपण पाहिलं की ज्या ज्या लोकांना उमेदवारी अर्ज मिळाले नाही, फक्त पिंपरी चिंचवडचा नका पाहू, राज्यातली परिस्थिती महानगरपालिका ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होत आहेत त्या त्या ठिकाणी कोणी पेट्रोल पिलंय, कोणी आत्मदहन करतंय, कोणाच्या चक्कर येऊन पडतंय, कोणाच्या छातीत दुखतंय.
राज्यात पण राज्यात तसं उद्रेक उद्रेक झाला
बरं, हे कोणाचे उमेदवार होते? भारतीय जनता पार्टीचे, बऱ्या बऱ्यापैकी सगळे भाजपचे होते.
सगळं भाजप
मग आता बूथ लेवलला काम करणारा, मतदारांपर्यंत खरा पोहोचणारा हा कोण असतो? कार्यकर्ता असतो, उमेदवार असतो.
कार्यक्रम बरोबर.
आणि त्या कार्यकर्त्याने जे काम अवरात्र केलेलं आहे त्याला आज उमेदवारी मिळालेली नाहीये. तो आता जो आयराम आलेला आहे तो कार्यकर्ता त्याचं काम करणार आहे का?
हम्म. नाही का अपेक्षा अर्थात अर्थात.
तो त्याला धडा शिकवणार ना. मग तो त्याच्या विरोधात राज्यातलं सरकार जे काम करतंय, केंद्रातलं सरकार जे काम करतंय त्याच्या विरोधात प्रचंड लोकांमध्ये आक्रोश आहे. ती एक वेगळीच लाट आहे.
हम्म हम्म तो पण
किंवा काय राज्यात चाललेलं आहे आपण विधानसभेला पाहिलं, इथला भ्रष्टाचार जो बोकाळलेला आहे पालिकेतला, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा, याच्या विरोधात प्रचंड लाट आहे.
पाहिलं.
मग एवढ्या सगळ्या गोष्टी विरोधात असताना तरी जर का भाजप सत्तेत आलं मग काय म्हणणार तुम्ही?
हम्म. तर मग काहीतरी गडबड आहे.
मग शेवटी आपण पत्रकार काय येतो, गडबडीवर येतो. मग आपल्याला राहुल गांधी आठवतात, मग आपण त्यांनी केलं प्रेस पाहतो.
गडबड येतो.
मग गडबड नेमकी काय, ती ईव्हीएम ची गडबड आहे का वेगळी काय गडबड आहे?
हम्म.
बरं, ज्या पद्धतीने आपण पाहतो की जागा वाटपाच्या तिड्यामध्ये तुम्ही पुणे पहा, तुम्ही पिंपरी चिंचवड पहा, भाजपने सगळं साधून घेतलं.
सगळं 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 यंत्रणा सगळे हातात आहे.
कुठे जा, अजित दादाला काय स्कोप दिलाय, एकनाथ शिंदेला काय दिलाय?
नाही,
बरं, जिथं तुम्हाला एकनाथ शिंदेची गरज आहे तिथं सोयीस्कर तुम्ही मुंबईला त्यांना बरोबर घेताय, आणि इथं मात्र तुम्हाला त्यांची आता इथं गरज नाहीये, कारण इथं तुमचं वर्चस्व होतं सतरा ते बावीस.
आणि इथं बाजूला करताय.
तुम्हाला पिंपरी चिंचवड शहरात ना दादाची गरज आहे ना एकनाथ शिंदेची गरज आहे, लढा वेगवेगळे. पुण्यातली कालची परिस्थिती सर उमेदवारीची पाहिली तर रवींद्र धंगेकर एकनाथ शिंदेचे का म्हणजे मुलाच्या उमेदवारीसाठी त्यांना किती भटकावं लागलं, काय परिस्थिती करून ठेवली.
<laughs> प्रमुख तिथले.
मग हे खलबत्त, या बैठका एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, फडणवीस असतील, ते झाले नाहीत का वरती? झाले आहेत, पण कार्यकर्त्यांना काहीतरी फक्त दाखवायचं की निवडणूक आहे तुमच्यासाठी होत आहेत,
ही भाजपची स्ट्रॅटेजी वाटते का डिवाइड अँड रूल?
ठरलेलं आहे हे.
म्हणजे तुम्ही पहा आता आपल्याकडे तीन तीन चार चार पॅनल आहेत.
हो
म्हणजे एक भाजपचं स्वतंत्र आहे, त्याच्यामध्ये आरपीआयचं दोन तीन पाच जागा आहेत काहीतरी, मध्ये एक राष्ट्रवादीचं स्वतंत्र पॅनल आहे अजितदादांचे ना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं, तिसरं ठाकरेंच्या शिवसेनेचं महाआघाडी बरोबर फक्त वंचित बरोबर जमलेलं आहे त्यांचं आणि मनसे, तिसरं शिंदेची शिवसेना चौथी, त्यांचं एक स्वतंत्र पॅनल आहे.
हा, पाच जागा दिल्या,
याशिवाय मनसे स्वतः आपला अपक्ष वेगळे लढतायत.
हा पक्ष वेगळा.
म्हणजे तीन तीन चार चार पाच पाच पॅनल काय काय ठिकाणी आहेत. ही का निवडणूक झाली का बाजार झाला आता?
हजार लोक कमीत कमी या शहरामध्ये आत्ता जे उमेदवार अर्ज दाखल झालेले आहेत, आता उद्या काय माघार घेतील तो भाग वेगळा. आत्ताच्या स्थितीला जवळपास हजार लोकांचा आकडा या शहरातल्या निवडणुकीचा आहे. पण लोकशाही आहे, वाटतं उमेदवारांना लढावं, ते लढतायत. अरे पण सेटिंग, मशीन, लावलेले मतदार, काढलेला मतदार, हा सगळा विचार झाला पाहिजे.
हम्म.
विधानसभेला आपण पाहिलं काही ठिकाणी अनेक अशा विधानसभा होत्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला माहिती आहे की आपल्याला हा मतदार पडणार नाही, तो मतदार बऱ्यापैकी त्या यादीतून गायब,
हा, तो मतदार जो घोळतो तो आहेच काय नाही तो आहे.
तो सगळीकडेच आहे. आणि जो सोयीस्कर मतदान देणार आहे मग तो ट्रेनने येतोय, बसने येतोय, तो मतदान करून निघूनही जातोय. त्याचा परिणाम आपल्याला विधानसभेला जाणवला. आणि त्याच्यानंतरची गोष्ट सांगतो की ज्या याद्या आता प्रसिद्ध झाल्यात ना, तो घोळ कायम तसंच आहे ना.
हा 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 आहे आहे तसं आहे, काय फरक नाही त्याच्यात,
मग तुम्ही आता एका एका प्रभागात, आता तुम्ही आपण अनेक प्रभाग पाहतोय, त्या प्रभागाच्या जर याद्या चालल्या ना तर तीच परिस्थिती आहे. मतदार गायब, जो सोयीचा आहे आपल्या आणि जो नसेल तो इन झालेला आहे. ही परिस्थिती आजही तीच दिसते. त्या मतदारावरती काही काम केलं गेलेलं नाहीये. त्यामुळे भाजपला माहिती आहे की काही निकाल लागला तर हा शंभर टक्के आपल्या बाजूने लागणारा निकाल आहे. तर अजितदादा असले काय आणि एकनाथ शिंदे नसले काय, याच्याने काय त्यांना फरक पडत नाहीये.
त्याचा फरक पडत नाही त्यांना.
ते त्यांच्या पद्धतीने निघालेले आहेत, त्यांचं आधीच ठरलेलं आहे. त्यांच्या आता आपण पहा, तुमच्या बाजूला जिथं कार्यालय भारतीय जनता पार्टीचं, एकशे अठ्ठावीस जागेसाठी रेकॉर्ड ब्रेक मुलाखती झाल्या.
आठशे चाळीस
आज आठशे चाळीस मुलाखती होत आहेत. तुम्ही उमेदवारी दिल्या किती? जे काय तुम्ही शंभर सव्वाशे तुम्ही तुमच्या सोडल्या काही जागा, समजा पाच जागा आरपीआयला तुम्ही सोडल्या.
सव्वाशे एकशे तेवीस दिल्या, आरपीआयला सोडल्या.
मग एवढ्या लोकांचा तुम्ही आता रोष पत्करताय. तुम्हाला माहिती होतं की आपल्याला द्यायचंय कोणाला, यायलाच पाहिजे त्यांनी.
ते अंगावर येतील का आता?
त्यांनी जर का एक मूठ आवळली साडेआठशे लोकांनी एकत्र येऊन त्यांना उमेदवारी दिला ते सोडून एक वेगळं चित्र शहरामध्ये पाहायला मिळू शकतं. पण ह्या लोकांचं बी काय होतं, यांचाही कुठं हात दबलेला राहतो ते आपल्याला कधी कधी समजत नाही. म्हणजे आयारामांना संधी मिळते, जे निष्ठावंत ते बाजूला राहतात, पण हे बंड नाही ना करत. यांनी बंड आता तुम्ही मीडिया आहे, मी मीडिया, आपण म्हणतो ना बाबा या बोला, तुमच्या व्यथा तर मांडा, आम्हाला तुम्हाला हा आम्हाला तुम्हाला पेटवायचं नाही, तुम्हाला सांगायचं नाही, पण तुम्ही कमीत कमी व्यथा मांडा ना, तुम्ही व्यक्त व्हा ना, तुमच्यावरती काय अन्याय झालाय, तुम्ही पक्षाने काय अहोरात्र काम केलंय, तुमची पक्षाने का दखल घेतली नाही, तुम्ही उत्तर आमच्या माध्यमातून तुमच्या पक्षाला विचारा ना जरा की बाबा मला खरंच माझ्यावरती अन्याय झालेला आहे.
नाही करत, नाही. ते बोलायला घाबरतात. व्यक्त व्हायला पाहिजे, व्यक्त व्हायला पाहिजे.
तुम्ही जोपर्यंत व्यक्त होणार नाही तोपर्यंत आम्ही तरी काय बोलणार आहे. पण यांच्या हात कुठं गुंतलेले ते समजत नाही. बरं, दुसरीकडे ज्या काय ते तुम्ही सचिन साठेचं नाव घेतलं, प्रभाग क्रमांक सव्वीसचे उमेदवार आहे, त्यांना का भाजपमध्ये घेतलं गेलं सगळं तुम्ही त्या ठिकाणी मांडलं.
हो हो,
मग तिथली आमदारकी निघून गेली होती. सचिन साठे काँग्रेसचे मोठे नेते, त्याच्यातून तुम्ही त्यांना भाजपमध्ये घेताय. बरं, व्यक्ती पाहिली, कर्तृत्व पाहिलं, काम पाहिलं, तर एक विधानसभेला शोभेल एक आमदारासारखं काम त्या व्यक्तीचं राहिलेलं आहे. आणि तो माणूस नगरसेवकासाठी तुम्हाला उमेदवारी मागतो जे की तुम्ही शब्द दिलेला आहे, आणि तिथेही तुम्ही देत नाही, तिथेही तुम्ही केसांनी गळा कापताय.
तिथेही देत नाही तुम्ही.
म्हणजे नेमकं तुमचं चाललंय काय? तुम्ही प्रभाग क्रमांक इकडे अठराचाही तुम्ही घेतलं चिंचोडेंचं, ही सगळीकडचीच परिस्थिती आहे ना. मग आता याच्यात कोणीतरी एकत्र आलं पाहिजे, त्यांनी काहीतरी मूठ आवळली पाहिजे. आणि ह्या सगळ्या नाराज गटाला एक करून जर शहरामध्ये काही वेगळं धोरण त्यांनी आखलं तर मला वाटतं मग मतदार कुठेतरी त्यांची बाजू घेऊ शकेल.
भाजपने काय निवडणुकीमध्ये मता ह्याचा बाजार मांडला का हो? कारण पाहिलं तर जे निकष भाजप भाजप म्हटलं आपण पार्टी डिफरंट त्यांच्याकडे पाहतो, इतरांपेक्षा वेगळी पार्टी, ती तत्व न्याय निष्ठा सगळं वगैरे वगैरे, हिंदुत्ववादी, तो अभ्यासू पाहिजे, त्याचं चरित्र संपन्न पाहिजे वगैरे वगैरे सगळं. आता पाहिलं तर त्यांनी काय निकष लावले, काय तुम्हाला काय दिसतं त्याच्यामध्ये? उमेदवारी देताना यांनी काय निकष लावले?
आता निकष पूर्वी तुम्ही जसं म्हणायचे ना की आपण काही असेही कार्यकर्ते पाहिले पूर्वी निवडणुका लढले ज्यांच्याकडे पैसा नसायचा सर, पण ती लोक फाटकी होती, पण त्या लोकांचा मतदारावरती प्रभाव होता.
नसायचं, खरंय. हम्म.
आता काय झालंय, पैसा बोलताय,
अच्छा, कोण किती मतं विकत घेऊ शकतो?
किती मतं विकत घेऊ शकतो जी लावले गेलेले, कोण ट्रेन बुक करू शकतं, कोण बस बुक करू शकतं आम्ही लावलेल्या मतदाराला आणण्यासाठी. आता तुमचं प्रभाग अठरा किंवा काय महेश कुलकर्णीचं उदाहरण घ्या, निष्ठावंत आयुष्य गेलं ना किती निवडणुका.
हो हो हो, आयुष्य गेलं त्याचं विचार आहे.
मी सुद्धा त्यांना त्यावेळेस माझ्याकडे बसले त्यावेळेस मी त्यांना म्हटलं सर तुम्ही बोला, व्यक्त व्हा. आता काय पाय पाहिलं जातं तुम्हाला सांगा,
नाही, भाजपच्या शिस्तीत ते बसत नाही.
म्हणजे भाजप आर एस एस सगळं चालवतं किंवा भाजप, पण तुम्ही कधीतरी चार दोन उमेदवार तसे तरी द्या ना की जे लोकांना अपील होतील की बाबा ही चांगलीच करत उमेदवार, तुम्ही घ्या ना.
काय नाही, ते दिले पाहिजे, दिले पाहिजे. नाही, निष्ठावंतावर ते प्रचंड अन्याय झाला.
तर प्रत्येक पक्ष घेतोय, पण तुम्ही त्याला रेशो ठेवा ना, सत्तर तीस ठेवा, साठ चाळीस ठेवा. पण शहरात जर का मोठी नावं आपण हे काढली तर अशा निष्ठावर ते अन्याय झाला तर तुमच्या सारख्या पत्रकारिता करत असताना आपल्याला किव आणि सगळ्या गोष्टी किळसवाणं वाटतंय. सगळ्या गोष्टी काय निकष लावले तुम्ही जर विचारता तर काय सांगू तुम्हाला मी निकष, पैसा निकष सांगू, चारित्र्य सांगू, गुंडांना उमेदवारी मिळालेले आहेत, तडीपारांना मिळालेले आहेत, पैसा खाऊ लोकांना मिळालेला आहे, भ्रष्टाचारांना मिळालेले आहेत.
नाही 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 सगळे होणार ना.
काय निकष लावलाय? मग आता निकष हाच आहे की जो पैशानी बलाढ्य आहे, ज्याच्यावरती जास्त गुन्हे दाखल झालेले असतील, ज्याची भाईगिरी असेल, ज्याची दहशत असेल, हा जी दहशत असेल, काँग्रेस रिकामं केलंय, राष्ट्रवादी रिकामं केलंय.
भाजपची पूर्ण काँग्रेस पूर्ण काँग्रेस झाली.
ज्या शहरामध्ये आपण जर पाहतो तर पूर्वी असं म्हटलं जायचं की या शहराचा जो विकास शरद पवारांनी केलाय, अजित पवारांना मानणारा वर्ग आहे, सगळं होतं. अजित पवारांचा पक्ष सोडून जाताना भाजपमध्ये जे लोक गेले तर राजू मिसाळ सारखे, प्रभाग क्रमांक आपण पंधरा पाहिला, ही सगळी लोक ना म्हणजे निष्ठावंत लोक आहेत ना. पण ही जेव्हा पक्षातून तिकडे गेली म्हणजे नेमकं काय, मग नेता कमी पडला का? का ज्या नेत्याने तुम्हाला पदं भरपूर दिली ती पदं कमी पडलीत का?
मग म्हणून मला ते वाटतं की हे सगळं बाजारू पद्धतीचं राजकारण चालू आहे,
तेच चाललंय सर, बाजारू पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे. गरज सरो वैद मरो, आमच्या निवडणुका संपल्या, तुम्ही एकमेकाच्या डोक्यात दगड घाला, आम्हाला काय फरक पडत नाही, आम्ही आमच्या पद्धती आमचं सोयीचं राजकारण करणार.
काही घेणं नाही. मला तर मला तर अशी पण एक खबर आलेली आहे की यांनी यावेळेस ठरवलेलं आहे ते ईव्हीएम मध्ये दोन हजारापासून सुरू होते की पाच हजार मतं, ते सोडून द्या, परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मतं खरेदी करायची म्हणजे प्रत्येकी दोन हजार तीन हजार रुपये याप्रमाणे किमान तुम्ही पाच हजार मतं खरेदी केली पाहिजेत, असा निकष पाहून उमेदवारी दिली. त्याच्याकडे पैसा आहे का? तर मग अरे म्हटलं काय चाललंय, म्हणजे कुठं तुम्ही हे शहर कुठून येणार? तुम्हाला मानधन किती असतं नगरसेवकाला? पंधरा हजार, वर्षाचं पाच वर्षाचं मिळून दहा लाख पंधरा लाख होतं सगळे भत्ते धरून.
पंधरा बरोबर,
मग तुम्ही एका निवडणुकीला जर तीन आणि चार पाच कोटी रुपये खर्च करताय, याचा अर्थ काय घ्यायचा मतदारांनी? म्हणजे हे एकशे अठ्ठावीस आणि बाकी सगळे उमेदवार तुम्ही गृहीत धरले याच्यातले सगळ्या पार्टीचे मिळून, तर निवडणुकीचा हजार पाचशे कोटी रुपये जर खर्च होतो नुसतं मतांच्या खरेदी विक्रीवरती, तर हा बाजार झालेला आहे सगळा.
कोटीचा शंभर टक्के
व अपेक्षा भाजपकडून होतं की भाजपने हे थांबवलं पाहिजे, पण हे उलट झालं.
थांबवलं पाहिजे,
राष्ट्रवादीला सत्ता सोडून भाजपला का दिली? तर या शहरातलं करप्शन कमी होईल, भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त शहर होईल, त्यांचा नारा होता.
थांबलं पाहिजे, त्यांचाच नारा होता,
प्रत्यक्षात त्यांचा मागचा तो जाहीरनामा काढला आणि त्यांच्या तोंडावर तो आपटला दाखवला ना त्यांना, ते आश्वासन कुठे पूर्ण झाले.
नाही पूर्ण झालं.
आज सहा ते पाच वर्ष, चार वर्ष प्रशासनाची अशी सगळी मिळून त्याचे आठ नऊ वर्षाचं गोळाबेरीज जर मांडले ना, पन्नास साठ हजार कोटीचं इथं त्यांचा आता बजेटचं सगळं टोटल काढलं, यांनी डेव्हलपमेंटवर किती खर्च केले, कोणते प्रोजेक्ट केले ना, त्याचा जा विचारला पाहिजे खरं तर.
बरोबर,
कारण डेव्हलपमेंटचे मला तर ह्या प्रचारामध्ये ते मुद्दे काय मांडणार, म्हणजे नदी प्रदूषणाचा मुद्दा इतका गंभीर आहे,
तो मुद्देच नाहीये. अधोगतीला शहर गेलेलं आहे, प्रकाश विकास थांबलाय ना शहराचा,
विकास थांबलाय आणि आता कर्जबाजारी झाली पालिका,
कर्जबाजारी झालाय. जे कामं करून ठेवली त्यांनी स्मार्ट सिटीच्या नावाखाली किंवा इतर जे आपण कामं पाहतोय, आता जर सत्तेत जर आली लोक तर इथे कामं बंद पाडतील.
बोगस. <laughs>
म्हणजे ह्या पैशांची जी लूट झाली, आपण जे करत जाते ते आपल्या खिशाला त्याची झळ बसतीये.
जळबसती. खरे खरे
यांनी नुसतं इथं हजार कोटीचं काम तिथं पाचशे करणार, ते बेसुमार कामं चालली, त्या कामाला क्वालिटी नाही, दर्जाही बरं, त्या कामाची आता प्राथमिक गरजही नाही ना.
नाही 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 नाही.
बरं, शहराचं विद्रुपीकरण तुम्ही पहा, आता तो आपला फिनोलेक्स चौक घ्या मोरवाडीचा, तिथं तो लाल घोडा, जो लाल घोडा लावलेला आहे तो नेमका का लावला आहे आता काय त्याला, हा
त्यांना दाखवायचं आम्ही काय भंगारमधून आम्ही कसं एक चांगली प्रतिकृती तयार करतो.
अरे पण त्याला चांगलं काहीतरी तिथं या शहरामध्ये त्यांचं नाव असेल, ज्यांचं काहीतरी योगदान असेल, शहराची ओळख औद्योगिक आहे, तो फिनोलेक्स चौकातला आहे, शहर सुंदर कसं दिसेल, ते सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या. विद्रुपीकरण झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, अनेक जी कामं हातामध्ये घेतले गेलेले ती कामं अननेसेसरी होती, त्या कामाची तात्काळ शहराला गरज नव्हती, ते नाहीये.
लोकांना पाहिजे ते नाही, त्यांना पाहिजे ते गेलं.
आणि जी लोकांना नको ती करून ठेवली, शहर कर्जबाजारी करून ठेवलंय.
त्याचा परिणाम काय समजतो निवडणुकीमध्ये, परिणाम काय समजतो तुम्हाला, तुमचं रिडिंग काय सांगतं?
परिणाम तुमचा आमचा झालेला खिसा रिकामा, भाजप परत एकदा सत्तेमध्ये चुकीचे कामं करून येते की काय, हा एक परिणाम. कामं झाली चुकीची, पण मतदार, तुम्ही जे म्हटले की ईव्हीएमचं सेटिंग दोन हजारच्या पुढे चालू होतंय आणि पैसे देऊन विकत घ्यायची पाच हजार मतं, तर या सगळ्याचा जर परिणाम पाहिला तर ही निवडणूक कुठल्या स्तराला गेली. पण एक गोष्ट सर, परिणामापेक्षा जाऊ द्या, परिणाम नंतर बोलू. भाग असा आहे की तुम्ही जे कॅल्क्युलेशन केलं ना हजार बाराशे पंधराशे कोटीचं सगळ्या उमेदवारांचं, तर खूप वर्षानंतर हा पैसा ब्लॅक पैसा तरी मार्केटला येणार आहे आणि तो काळा पैसा प्रचंड गुंठा मात्राचा पैसा मार्केटला येईल आणि गोरगरीब लोक नऊ वर्ष निवडणूक एक तर झालेल्या नाहीये त्यांच्यापर्यंत.
<laughs> काळा पैसा, जमिनीचा पैसा प्रचंड आलाय.
बघा आज किमान सगळ्यांना रोजगार मिळाला, फ्लेक्स प्रिंटिंग वाल्याला रोजगार मिळालाय, हॉटेल व्यावसायिकाला मिळालेला आहे, पार्ट्या जोरात चाललेल्या आहे, बारवाले फुल आहे,
कार्यकर्ते सगळे, अहो जे आता परवा रॅली, आता पार्ट्या त्या रॅली ज्या निघतात ना, पाचशे रुपये पाचशे रुपये, तुम्ही आजूबाजूला घरकाम करणाऱ्या महिला, मजूर वगैरे सगळे झोपडपट्टे सगळेजण खुश आहेत का?
सगळे सगळे.
तर त्यांना हजार पाचशे रुपये
अहो तुमच्या आमच्या घराला आता बाई कामाला मिळत नाहीये, बाई कुठे आहे? तर बाई म्हटली मोर्चाला याच्यात गेली आहे, प्रचार सभेमध्ये गेली, रॅलीला गेलेली.
रॅलीमध्ये,
युवक मुलं म्हणजे ज्या मुलांकडे त्या रॅलीमध्ये आपण पाहतो ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा नसतील ते सुद्धा डबल टिबल टिबल सीट रॅलीमध्ये.
हम्म
काय भाऊनी पैसे दिले, गाडी फुल करायची आणि रॅलीला निघायचंय, झेंडा कोणता हातात घ्यायचा आहे. बरं आज सकाळी ह्या रॅलीत दिसणार, दुसऱ्या दुपारी दुसऱ्या रॅलीमध्ये दिसत आहेत, दोन्ही बाजूचे पैसे घ्यायचे, म्हणजे तो त्यांचा एक रोजगाराचा भाग झाला.
त्या दोन्ही बाजूचे पैसे घ्यायचे.
पण हा जो ब्लॅक मनी आहे मोठ्या प्रमाणात ह्या निवडणुकीत शहरातून तो बाहेर येतोय, हा पैसा यांनीच खाल्लेला, लोकांचा लुटलेला आहे, तो पैसा मार्केटला येतोय. फक्त जर मतदार सुज्ञ असतील आणि त्याने जर काही योग्य निर्णय घेतला, एक मूठ आवळली की किती बी सर तुम्ही म्हटले की हे मशीन दोन हजाराचं सेट झालेलं आहे, त्याच्या पुढे जाऊन वोट करा ना, याला क्रॉस करून वोट करता येतंय का एका व्यक्तीसाठी?
खरे खरे खरे.
तो विचार झाला पाहिजे. कुठेतरी ज्या आयारामानी नीतिमत्ता गहाण ठेवून लोकांना लुबाडून आज तिकीट आणलं बी असेल, त्याला जर धडा शिकवायचं जर का काम मतदाराने हातात घेतलं तर निकाल बदलू शकतो, चित्र वेगळं दिसू शकतं, पण त्याला लिडिंग पाहिजे, नेतृत्व पाहिजे.
पण असंतोष असंतोष आहे, खदखद आहे, संताप आहे, सगळं दिसतंय.
खतखत प्रचंड शहरात दिसते, जाणवते. आपण जे फिरतो आज पत्रकारिता करताना तुम्ही फील्डवर, मी आपण जातो, लोक आपल्या कॅमेरा पुढे नाही बोलणार, पण ऑफ the record लोक गप्पा मारताना भाजपच्या विरोधात मात्र बोलतात.
ते सांगतात की असं झालंय तसं झालंय. कुठलेच निर्णय लोकांना ह्या राज्याने घेतलेले, केंद्राने घेतलेले किंवा इथं पालिकेच्या प्रशासनाने, आता ते आयुक्त होते ते गेले आपले, हा आता कसे गेले सगळ्यांना माहिती आहे आणि किती घेऊन गेले सगळ्यांना माहिती आहे.
ते सगळे खाऊन पिऊन गेलेले म्हणतात ते. माहिती माहिती
त्याच्यावर न बोलायला बरं आहे, लोकांना सगळं माहिती आहे.
नाही, पण त्याला त्याचा त्याचं उत्तर कोणी द्यायला पाहिजे? त्यांना इथं चार वर्ष मोकाट चरून दिलं, याला जबाबदार कोण? भाजपवाले लोक. त्यांच्याकडे विचार, त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे.
परिस्थिती काय सर, परिस्थिती काय आहे की आपण जरी भाजपला जबाबदार म्हणतोय, विरोधक तरी कुठं स्ट्रॉंग राहिले?
हम्म नाही, सगळ्यात मोठी गोष्ट
जर आपण भाजपला टार्गेट केलं किंवा आपण प्रश्न विचारायला गेलो पत्रकार म्हणून किंवा लोकांच्या बाजूने गेलो, विरोधक काय करतात? किती आंदोलन झाली मागच्या पाच वर्षात शहरामध्ये, मागच्या तीन वर्षात किती झाले?
नाही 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 ती शोकांतिका आहे, ती शोकांतिका
एकही विरोधक पक्ष जर तुमचा एकत्र येत नाही, चाललेल्या चुकीच्या कामाला चुकीचा म्हणत नाही, आंदोलन करत नाही, तर लोक तरी काय मागे जाणार आहेत? म्हणजे हे काय निवडणुका तात्पुरत्या आहेत, वरच्या लेवलला या सगळ्यांची मिलीभगत आहे. हा, ज्या नैतिकतेच्या गप्पा मारून समजा आता अजितदादा असतील, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, हे सुरुवातीला वेगळे झाले होते. तुम्ही बघा, म्हणजे काही का होत नाही, एक नैतिकता म्हणून त्या प्रशांत जगतापांचं कौतुक केलं पाहिजे.
आहे आहे त्यांनी
हा, माजी महापौर राहिलेला माणूस, त्याला काही गोष्टी नाही पटल्या, नाही जाणार, माझे विचार वेगळे, गेला काँग्रेसमध्ये ना.
बरोबर, अगदी अगदी.
म्हणजे तुम्ही तुमच्या सोयीनुसार काय होणार आहे की तुम्ही आता एकत्र आलेत आणि उद्या परत तुम्ही लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणारच आहे ना, की जेव्हा तुम्हाला महापौर तुमचा बसवायचा आहे, तुम्हाला सत्तेचं राजकारण किंवा बेरीज करायची आहे, तेव्हा तुम्ही परत एकत्र येणारच आहे.
पण असे बाणेदार नेते कमी झालेत का हो?
कमी झालेत बाणेदार नेते, वेळेवरचे कार्यकर्ते हे सगळे संपले. आता सगळं काम आलंय मटणाचं, बाटल्यांचं आणि नेत्यांच्या पैशांचं. आताची ही निवडणुका हे वेगळ्या स्तराला गेली. कोणी इथून गाडी काढते पनवेलला जातंय, तर कोणी कुठं जातंय, कार्यकर्ते पाठवले जातात. त्या सगळ्या गोष्टी प्रचंड वेगळे चालले, कार्यकर्ते बिघडायचं काम चाललेलं आहे, दिशाहीन राजकारण झालेलं आहे, संस्कृती बदललेली आहे आणि राजकारणाचा मतदारांना, लोकांना किळस आलेला आहे.
खेळ झाला हे खरंय.
नको वाटतंय हे राजकारण, हे भोंगे फिरतायत ना, काही नाही घराला पाट्या लावला बाबा नका त्रास देऊ, मी तुम्हाला मत देऊ, अशी परिस्थिती लोकांची झालेली.
ओव्हरऑल आपण जर संपूर्ण पाहिलं तर राज्यामध्ये एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका आहेत. या निवडणुकामध्ये जो पैशाचा चक्काचूर चाललाय, प्रचंड पाऊस पडतो पैशाचा, हे सगळं पाहिलं तर आपली लोकशाही कोणत्या दिशेने चालली त्याचा हा आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये थोडक्यात तुमच्या समोर चर्चा केलेली आहे. निवडणूक फार वेगळ्या पातळीवरती चाललेली. पूर्वीच्या निवडणुका आणि आताच्या निवडणुका हा जर पाहिला तर जमीन आसमानचा फरक आहे. ते ते कार्यकर्ते नाहीत, ते नेते नाहीत आणि ते मतदार सुद्धा नाहीत. मतदार सुद्धा आता पैशाची अपेक्षा असते. तुम्ही पाहिलं तर चार ते सहा जो शेवटचा टप्पा असतो मतदानाच्या वेळेस, तर त्याच्यामध्ये सर्वाधिक मतदान होतं. कारण का जोपर्यंत पैसे पोहोचत नाही तोपर्यंत मतदार बाहेर पडत नाही. ही फार मोठी वाईट परिस्थिती आहे.
हाताला शाई लावून घेत नाही.
आणि हे जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा तो ट्रेंड माहिती झालेला आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा काय करतात, सुरुवातीला काय करत नाही, शेवटच्या टप्प्यामध्ये सगळं हे खुलं करतात. ही जी पद्धत आहे ही फार चुकीची आहे. बिनविरोध आपल्याकडे बिनविरोध पहिलंच रवी लांडगेंचं झालेलं आहे, यापूर्वी पण बिनविरोध झालेलं आहे. तसं पाहिलं तर बिनविरोध करणं हा त्या मतपत्रिकेचा, त्या मतदाराचा, त्या प्रभागातल्या त्याचा सुद्धा अपमान होऊ शकतो. कारण का नोटाचं मतदान ज्याला नोटा करायचं तुमच्यापैकी एकही लायक नाहीये, त्याला मतदान करता येत नाही ना. <laughs> अशी चर्चा भरपूर आहे. या निवडणुकीमध्ये प्रचाराला जे मुद्दे येणार ना त्याच्यावरती ही निवडणूक रंगत जाणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये निवडणूक रंगणार ती भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर, महापालिकेच्या कर्जबाजारीपणावर, महापालिकेचा शहर विकास आराखडा डेव्हलपमेंट प्लॅन जो त्याच्यामध्ये प्रचंड मोठा घोटाळा झालेला आहे, पन्नास हजार हरकत केल्या आहेत, अजून सुनावणी नाहीये. भाजप त्या विषयावरती एक अक्षर उत्तर देऊ शकत नाही. एकाही भ्रष्टाचाराच्या प्रकरणाविषयी भाजप खुलासा करू शकत नाही. लोकांना हे पटलं तर तुम्ही म्हणता तसं लोकांच्या मनात वेगळं काहीतरी चाललेलं आहे, ते जर मतपेटीमध्ये रूपांतरित झालं तर कदाचित पिंपरी चिंचवडचा निकाल हा कदाचित वेगळा सुद्धा असू शकेल. तोपर्यंत आपण पाहू, पंधरा दिवस पुढे अजून आहेत. परदेशी साहेब, तुम्ही अगदी मन मोकळेपणाने सविस्तर आणखी बरंच बोलण्यासारखं आहे, वेळ कमी आपल्याला, पण आपण मध्ये मध्ये बोलत जाऊया या विषयावरती.
खूप आहे, खूप आहे. आहे, दिवसेंदिवस पुढे जात राहू. यस यस नक्की नक्की नक्की.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद.